बोलता बोलता आरेचा विषय आला आणि मला पटकन त्याचं इक्विव्हॅलंट पुण्याचं अ, डोक्यात आलं, पुण्याच्या टेकड्या. पुण्याच्या टेकड्यांना घेऊन गेल्या अनेक अ, वर्षांपासनं खूप वेगवेगळ्या बाजूंनी वाद विवाद सुरू आहेत. अ, तुम्हीच इनफॅक्ट टेकड्यांबद्दल, अ, त्यांच्या संरक्षणाबद्दल कायदे पास केले होते, त्याच्या बाजूने तुम्ही होता. तर आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की आता तुम्हीच का आमच्या टेकड्या आमच्यापासून हिरावून घेताय, तर काय सांगाल?
टेकड्या बिलकुल हिरावल्या जाणार नाहीत. उलट आमचा तर प्रयत्न आहे की टेकड्यांवर जे काही अतिक्रमण आहे त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्याच्याकरताही काही जागा आपण आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि या टेकड्या टिकल्या पाहिजेत अशा मताचाच मी आहे. मुळामध्ये एक गोष्ट आपण समजून घ्या की याच्यामध्ये एक हि हिलटॉप हिलस्लोपचा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न बी डी पीचा आहे आणि एकूणच त्याच्यावर झालेला स्लमचा प्रश्न आहे. आता ज्यावेळेस आपण एखादा विकास आराखडा तयार करतो तर विकास आराखडा तयार करताना त्या विकास आराखड्यामध्ये पुढच्या दहा वर्षाकरता पंधरा वर्षाकरता कुठल्या झोनमध्ये विकास होऊ शकतो त्या झोनचं आपण झोनिंग करतो. कुठे आपण आर झोन करतो, कुठे आपण कमर्शियल करतो, कुठे आपण एम्युनिटीजचा झोन करतो, असे सगळे झोन करतो. आणि दहा वर्षात जिथपर्यंत विकास पोचणार नाही असं आपल्याला वाटतं त्याला नो डेव्हलपमेंट झोन करतो, त्याला एन डी झेड म्हणतात. एन डी झेडचा अर्थ नेव्हर डेव्हलपमेंट झोन असतो, तो नो डेव्हलपमेंट झोन असतो. या एन डी झेडचे दोन भाग असतात. एक नॅचरल एरिया असतो, हा नॅचरल एरिया जो असतो तो नो डेव्हलपमेंट म्हणजे तो नेव्हर डेव्हलपमेंट झोन असतो, आणि जो नॅचरल एरिया नसतो तो फक्त एन डी झेड असतो, म्हणजे to be developed in the future. आता पुण्याच्या विकास आराखडा ज्यावेळेस तयार झाला ते पुण्याच्या विकास आराखड्यामध्ये नॅचरल एरिया आणि एन डी झेड या सगळ्या एरियाला एक नवीन नामकरण देण्यात आलं, जे फक्त पुण्यात सापडतं तुम्हाला, बाकी कुठल्याच डीपीत तुम्हाला एन डी झेड शिवाय त्याला दुसरं नामकरण दिसणार नाही. पुण्यात त्याचं नामकरण झालं B D P, biodiversity park. आणि मग हा सगळा एरिया, त्यातला जो डेव्हलपेबल एरिया होता तोही बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये गेला, जो नॅचरल एरिया होता ज्याचा खरं बायोडायव्हर्सिटी पार्क करायला पाहिजे होतं तोही त्याच्यामध्ये गेला, टेकडेही त्याच्यामध्ये गेल्या. आणि आता प्रश्न असा निर्माण झाला की आपण त्या संदर्भात पॉलिसी करत नाही आणि पॉलिसी न केल्यामुळे यातला तीस टक्के भाग आता एन्क्रोच झालेला आहे. आपल्या लक्षात असेल की ज्यावेळेस मी पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर केला त्यावेळेस अनेक लोकांशी चर्चा करून त्यावेळी हा निर्णय केला होता की महाबळेश्वरला किंवा हिल स्टेशनवर त्या ठिकाणी त्यांनी जी पॉलिसी आणली आहे ज्याला सुप्रीम कोर्टाने अप्रूव्ह केलेला आहे, असा पंधरा पर्सेंट डेव्हलपेबल जो काही तुमचा, कारण इथे खाजगी प्लॉट आहेत, ही काही सरकारी जागा नाही आहे, सगळी मोठ्या प्रमाणात खाजगी प्लॉट्स आहेत, तर पंधरा टक्के, पण ते पंधरा टक्के इफेक्टिव्हली मिळत नाही, ते नऊ ते दहा टक्के मिळतं. अशा पद्धतीनं जर आपण ते रूल्स इथे लावले आणि बाकी एरियामध्ये कंपल्सरीली त्यांना तो एरिया रिकामा आणि ग्रीन ठेवावा लागेल, तिथे पूर्णपणे तुम्हाला जे काय आहे ते प्लांटेशन करावं लागेल. अशा पद्धतीचे जे महाबळेश्वरला सुप्रीम कोर्टाने रूल्स दिले आहेत त्या रूलप्रमाणे जर आपण मान्यता दिली तर कदाचित याला आपण पुढे थांबवू शकू. आपण अर्धवट काम केलं, त्याच्यावर लोकांनी बरेच वादविवाद नेहमीप्रमाणे झाल्यामुळे मी शेवटी ते ड्रॉप केलं आणि मी सांगितलं आहे तसं राहू द्या. पण परिणाम काय होतो बघा, जेव्हा आपण पॉलिसी तयार करत नाही ना, तुम्हाला इकडची पॉलिसी पाहिजे ना तर तिकडची पॉलिसी पाहिजे. आज पॉलिसी न तयार केल्यामुळे तीस टक्के एरिया एन्क्रोच झाला आहे आणि ती एन्क्रोचमेंट रोज वाढते आहे. याचं कारण आहे की ती एन्क्रोचमेंट छुप्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोक आता त्याचा फायदा घेत आहेत. म्हणून मला असं वाटतं की एक्सपर्ट्सचं ओपिनियन घेऊन काय सस्टेनेबल आहे याचा विचार करून याची पॉलिसी केली पाहिजे. डोंगरं बी डी पीचा भाग शंभर टक्के वाचला पाहिजे, त्याच्यातलं नॅचरल एरिया एक इंच घेण्याची आवश्यकता नाही आहे. पण याच्यामुळे जो एकूणच आपण विकासाच्या नावाखाली जे थांबवून ठेवलं आहे, म्हणजे विकास करायचा नाही म्हणून, आणि त्यातनं एन्क्रोचमेंट होत आहे, हे मात्र आपण कुठल्याही परिस्थितीत थांबवलं पाहिजे. आणि दुसरं मी सांगतो की या संदर्भात आता एक कमिटी पण तयार झालेली आहे. मला असं वाटतं की त्या कमिटीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्यांचे जे काही सजेशन्स येतील ते सजेशन्स आम्ही पुन्हा पुणेकरांना, कारण पुण्यामध्ये आपण सजेशन घेऊन ते मान्य करून टाकले असं चालत नाही, त्याच्यामुळे ते पुन्हा पुणेकरांकरता आम्ही खुले करणार आहोत आणि पुणेकर सांगतील त्या पद्धतीनं पण निर्णय असा अधांतरी ठेवून रोज एन्क्रोचमेंट करा, एक दिवस टेकडीवर इंचभर जागा देखील दिसणार नाही, हे मात्र चालणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.